नमस्कार, मी मिलिंदा पवार. Ekshasan News महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला पाहूया आजच्या ठळक घडामोडी. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे विश्वासू व कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शांत, संयमी, निष्ठावंत कार्यकर्ता, एक संवेदनशील नेतृत्व, गरिबांचा नेता अशी यांची ओळख. गोळीबार मैदान विलासपूर भागामध्ये कोरोना काळापासून ते आजपर्यंत जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे विश्वासू व कट्टर समर्थक फिरोजभाई पठाण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शांत, संयमी, निष्ठावंत कार्यकर्ता, एक संवेदनशील नेतृत्व, गरिबांचा नेता अशी यांची ओळख. गोळीबार मैदान विलासपूर भागामध्ये कोरोना काळापासून ते आजपर्यंत जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर.
मी सगळ्या विलासपूर गोळीबार व सातारा शहरातील सर्व आमच्या शुभचिंतक नागरिकांना आवाहन करीत इच्छितो की मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे मित्र व सहकारी मान्य श्री जनसेवक फिरोजभाई पठाण उद्या पाच जुलै दिनांक दिनांक पाच जुलै रोजी अ, अभिषेक चिंतन सोहळा साजरा करण्यात येणार आहे. हा अभिषेक चिंतन सोहळा फिरोजभाई पठाण मित्र समूहाच्या वतीने साजरा करण्यात येणार आहे आणि तो अ, इतक्या भव्य प्रमाणात साजरा करण्यात येत आहे की त्यात प्रत्येकाचा सहभाग असला पाहिजे. दिवसभरात सगळे सामा- हे सामाजिक कार्यक्रम आपण घेतलेले आहेत. संध्याकाळी एम I D C या ठिकाणी त्यांच्या जे जुनं गोडाऊन आहे त्या ठिकाणी वाढदिवसाचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. तर मला मी एवढंच आवाहन करू इच्छितो की फिरोजभाई हे तीनशे पासष्ट दिवस आपल्यासाठी अ, झटत असतात, आपल्यासाठी कार्य करत असतात, से- सेवा करत असतात. तर उद्याचा दिवस दिनांक पाच जुलै हा आपण सगळ्यांनी त्यांचा शुभेच्छा रूपी आपण त्यांच्या कार्यक्रमात सहभाग घेऊन आपण सगळ्यांनी अ, यावे ही नम्र विनंती. जय हिंद.
उपसरपंच, विलासपूर ग्रामपंचायत. उद्या आपले समाजसेवक व सर्वांचे आधारस्तंभ फिरोजभाई पठाण यांचा वाढदिवस आहे. विलासपूर आणि गोळीबार मैदानातील मैदानामधील ग्रामस्थांनी त्यांच्या वाढदिवसासाठी संध्याकाळी ठीक सात ते सा साडेसातच्या दरम्यान अं, आपले विलासपूर अं, भाईंचं गोडाऊन आहे, ते मोठ्या प्रमाणात वाढदिवस करणार आहे. तरी सर्वांना आव्हान आहे की सर लहान मुल, सगळे ज्येष्ठ नागरिक, माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात तिथं यावे, हीच नम्र विनंती.
उद्या सकाळी उद्या पाच जुलै फिरोजभाईंचा वाढदिवस, आपल्या सर्वांचे भाई. त्या कार्यक्रमाचं स्वरूप उद्या सकाळी भाईंच्या घरून आपण चालत सर्व युवा वर्ग भाईंबरोबर येऊन मंदिरात प्रत्येक देवाचं दर्शन घेणार आहोत. आणि खाऊ वाटप कार्यक्रम आहे. संध्याकाळी आपण भाईंच्या गोडाऊनच्या इथं एम I D C मध्ये तिथं वाढदिवसाचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी वाढदिवसाला यावे.
पाच जुलै फिरोजभाई यांचा वाढदिवस आहे. तर त्या वाढदिवसाला आम्ही विलासपूरवासीय व गोळीबारवासीय गोळीबारवासीय सर्व सर्व लोक आम्ही एम I D सीतील गोडाऊनमध्ये वाढदिवस घेतलेला आहे आणि आम्ही सर्वजण तिथे उपस्थित राहणार आहे. तर सर्वांनी यावे हीच आमची विनंती.
विलासपूर भागामध्ये आपण बरेच वर्षापासून आहात व आपले सर्व कामकाज बघून आपल्या वाढदिवसासाठी आपले चाहत्यांनी बऱ्याच ठिकाणी बॅनर लावलेले आहेत व वेगवेगळे कार्यक्रम घेत आहेत. काय सांगाल?
मला एवढंच सांगायचं आहे, विलासपूर, गोळीबार आणि जे काय माझ्यावर प्रेम करणारे आणि महत्त्वाचं माझ्या नेत्यावर प्रेम करणारे माझे नेते श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले, सार्वजनिक बांधकाम मंत्री, नुकतेच आता मंत्री झालेत. जी काय आहे ते त्यांच्या प्रेरणाने आणि त्यांच्या पाठबळाने ह्या विलासपूरचं जे विकास काम जे मी करतोय हे सगळं शिवेंद्रराजे भोसलेंचं, महाराज साहेबांचं श्रेय आहे, माझं काही श्रेय नाही हे. पण लोकांच्यापर्यंत पोचायचं काम हे माझं आहे. माझ्या विलासपूर असू दे, गोळीबार असू दे, जे काही समस्या होत्या त्रिशंकू भागातनं आम्ही ग्रामपंचायती ग्रामपंचायतमधनं नगरपालिकेत आलो, पण ह्याचं सगळं श्रेय जे नगरपालिकेत आम्हाला जे आणलं श्री श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्यामुळं आम्ही सगळीजण नगरपालिकेत आलो. नगरपालिकेत आल्यानंतर जे काय विकासाचा धडाका केला हे सगळं बाबाराजांच्या श्रेयनं, बाबाराजांच्या माध्यमातनं ह्या विलासपूर गोळीबारला पाण्याची स्कीम असू दे, रस्ते असू दे, लाईट असू दे, पाणी असू दे, इतर कचराचा विषय असू दे, दवाखाना असू दे, म्हणजे हे सगळं करण्यात माझ्या नेत्याचं हातभार आहे आणि माझ्या नेत्याने हे केलेलं आहे, एवढंच मला सांगायचं.
काय नियोजन आहे आपल्या वाढदिवसा दिवशी किंवा कुठं कार्यक्रम ठेवलेले आहेत तुम्ही काय?
माझ्या वाढदिवसा दिवशी मी काय ठरवत नसतो. माझे मित्र, माझ्या बहिणी, माझे सर्व जवळचे कार्यकर्ते आणि माझे खरोखरच माझे भावासारखे माझे मित्र आहेत. ज्या पद्धतीनं या विलासपूरला बोर्ड लागले जातात, मी खरोखरच सांगतो, कुठल्याही बोर्डाला फिरोज पठाणचा खर्च नसतो. हे माझ्यावर प्रेम करणारे माझे भाऊ सगळे आणि माझ्या बहिणी ह्या सगळे बोर्ड लावत असतात. मला वाढदिवस करायला ते भाग पाडतात, मला वाढदिवस करायला त्यांच्या इच्छेप्रमाणे मी वाढदिवस करत असतो. हे कार्यक्रम सकाळपासून संध्याकाळपर्यंत तेच ठरवतात आणि त्या पद्धतीने मी कार्यक्रम करणार आहे. पण खास करून माझ्या वाढदिवसाला आपले मंत्री महोदय पहिल्यांदाच बाबा या राज्याचे सार्वजनिक बा-, बांधकाम मंत्री झाले. बाबा महाराज साहेब माझ्या वाढदिवसाला महाराज साहेब असतील, आमदार मनोजदादा घोरपडे असतील, साताऱ्यातले प्रसिद्ध सगळे पत्रकार आणि माझे सर्व जवळचे असलेले मित्र नगरसेवक साताऱ्यातल्या माझ्या वाढदिवसाला आणि माझे मित्र आणि माझे नेते शिवेंद्र बाबा, हे शिवेंद्र बाबांच्यामुळं हा वाढदिवस आणि शिवेंद्र बाबा स्वतः या वाढदिवसाला येणार आहेत, एवढंच मला सांगायचं.
सर्वसामान्य जनतेचं हक्काचं मराठी न्यूज चॅनेल Ekshasan.